परमपूज्य श्री राधानाथ स्वामी महाराज ह्यांच्या प्रवचनातील काही भाग अमृतबिंदू स्वरूपात. शीर्षक आहे, कशाप्रकारे वासनेच्या कुरूप शिराचा छेद करायचा.
When the news came to Ravana that his dearest, eldest son, the crown prince of the Rakshasa dynasty, had been killed, he couldn't believe it.
जेव्हा रावणाकडे ही बातमी आली की त्याचा सर्वात प्रिय ज्येष्ठ पुत्र राक्षस कुळाचा अभिषिक्त युवराज मारला गेला आहे, त्याचा विश्वास बसला नाही.
He could not believe it. Indrajit had benedictions. He couldn't be killed. But to speak of just being a father, not willing to accept this.
त्याचा मुळीच विश्वास बसला नाही.
Ultimately, when he finally believed it, he was simultaneously heartbroken and enraged.
इंद्रजितकडे अनेक वरदाने होती, त्याला मारणे शक्य नव्हते. पण हे स्वीकारण्याची इच्छा नसणाऱ्या एका पिताबद्दल काय बोलावे?
He was such a demon. He was really a demon, classic demon.
अखेर जेव्हा त्याने यावर विश्वास ठेवला त्यावेळी एकाच वेळेस तो व्यथित झाला आणि संतापलाही.
His first reaction, after he somehow or other adjusted to the reality that Indrajit by Lakshman is to kill Sita, it's because of her that my brothers, my son, and my whole dynasty is being destroyed.
तो एक असा राक्षस होता, तो खरोखर राक्षस होता, श्रेष्ठ राक्षस होता. जेव्हा त्याने कसे तरी या सत्याशी जुळवून घेतले की Indrajit लक्ष्मणाकडून मारला गेला आहे, त्याची पहिली प्रतिक्रिया ही होती की सीतेला मारले पाहिजे, कारण तिच्यामुळे माझे बंधू, माझा मुलगा आणि माझ्या संपूर्ण कुळाचा नाश होत आहे.
He just marched into the Ashoka Grove, pulled his sword to kill Sita. You are the cause of the destruction of everything because you will not surrender to me.
त्याने अशोक वाटिकेकडे कूच केली आणि सीतेला मारण्यासाठी तलवार बाहेर काढली.
But Mandodari was pulling on him, saying, no, she didn't do anything.
तू मला शरण येत नाहीस, त्यामुळेच तू या सर्व विनाशाचे कारण आहेस.
You kidnapped her. You're a warrior. You're a fighter. Go kill Ram.
पण मंदोदरी त्याला मागे खेचत होती.
Bring Sita down. Show your prowess against Ram, not this helpless girl.
नाही, तिने काहीच केले नाही, तुम्हीच तिचे अपहरण केले आहे. तुम्ही योद्धे आहात, निग्रही आहात, जा रामाचा वध करा.
And his ministers told him the same thing. Actually, everyone Ravana,
सीतेने काय केले आहे? तुमचे सामर्थ्य रामासमोर दाखवा, या असहाय्य मुलीसमोर नाही.
bring my chariot. Today I will enter into the battlefield.
त्याच्या मंत्र्यांनीही त्याला हीच गोष्ट सांगितली. खरे तर सीतेवर प्रत्येक जण माया करत होता.
It was the first time he entered the battle. When he attacked, he was mad.
रावणाने आदेश दिला, माझा रथ आणा, आज मी युद्धभूमीवर प्रवेश करेन.
He had all his weapons, all of his astras, thousands and thousands and thousands of the soldiers.
पहिल्यांदाच त्याने त्या युद्धात प्रवेश केला. जेव्हा त्याने हल्ला केला तो अतिशय वेडापिसा झाला होता.
The monkey army attacked him, and he was just like time personified, just devastating everything in sight.
त्याच्याकडे त्याची सर्व शस्त्रे होती, सर्व अस्त्रे होती. हजारो हजारो आणि हजारो वानर सैनिकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि तो अक्षरशः नजरेत येईल त्या प्रत्येकाला गिळंकृत गिळंकृत करणारा मूर्तिमंत काळ होता.
Ultimately, Lakshman stood before Ravana. Ravana threw a javelin, and Lakshman destroyed it. Then Ravana took the most powerful of all of his javelins.
शेवटी लक्ष्मण रावणासमोर उभा ठाकला.
It soared through the air.
रावणाने एक भाला फेकला आणि लक्ष्मणाने तो नष्ट नष्ट केला.
This javelin had benedictions that it must defeat whomever it is aimed toward.
नंतर रावणाने त्याच्याकडील सर्वात शक्तिशाली भाला घेतला आणि हवेतून तो फेकला.
Pierced the chest of Lakshman, who fell to the ground unconscious.
या भाल्याला वरदान होते की ज्यावर त्याने name धरला आहे त्याला तो नष्ट करेलच. त्याने लक्ष्मणाचा वक्षभेद केला, ज्यामुळे तो बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळला.
When Ram saw this, he ran to the site of this great, great tragedy, and he saw his brother.
या अतिशय शोकात्मक दृश्याकडे जेव्हा श्रीरामांनी पाहिले, ते धावतच तिथे गेले आणि त्यांनी त्यांच्या भावाला पाहिले.
There was a heartbeat, but no other symptoms of consciousness. His heart was broken.
लक्ष्मणाचे हृदय धडधडत होते, परंतु जिवंतपणाची अन्य कोणतीही लक्षणे दिसत नव्हती.
He just got up. He, he was just standing on the ground. He was angry. He took his arrows and just tortured Ravana.
त्यांचे हृदय विदीर्ण झाले. ते उठले. ते भूमीवर केवळ उभे होते.
His arrow
ते क्रोधित झाले. त्यांनी त्यांचे बाण घेतले आणि त्यांनी रावणावर प्रहार करून त्याला यातना द्यायला सुरुवात केली.
piercing Ravana everywhere. Ravana couldn't tolerate the pain, and he retreated from the battlefield.
त्यांचे बाण रावणाला सगळीकडे भेदत होते.
Meanwhile, Ram put all of his energy in trying to nurse Lakshman to health.
Ravan या वेदना सहन करू शकला नाही आणि युद्धभूमीतून माघारी गेला.
He did trying to nurse Lakshman to health.
तोपर्यंत श्रीरामांनी लक्ष्मणाच्या स्वास्थ्यासाठी त्याची शुश्रूषा करण्याच्या प्रयत्नामध्ये आपली पूर्ण शक्ती लावली.
He didn't know how. Although he's the Supreme Personality of Godhead, he was appearing out of his Leela like a human being.
जरी त्यांना हे समजत नव्हते, जरी ते स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान होते, तरी त्यांच्या लीलेमध्ये ते एका मनुष्याप्रमाणे वागत होते.
Not as a human being, but certain qualities to attract the love of his devotees.
अगदी एका सामान्य मानवाप्रमाणे नाही, पण त्यांच्या भक्तांचे प्रेम आकर्षित करण्यासाठी काही गुण तरी दाखवित होते.
Jambavan saw Lakshman's condition and said, there is still a very faint beat in his heart.
जामवंतांनी लक्ष्मणाची परिस्थिती पाहिली आणि म्हणाले, अजूनही त्यांच्या हृदयाचे मंद ठोके पडत आहेत, त्यांना वाचवणे शक्य आहे.
He can be saved. There is a herb at the Mahodaya mountain in Himalayas.
हिमालयातील महोदय पर्वतावर एक खास औषधी वनस्पती मिळते.
Hanuman could get that herb.
Hanuman वनस्पती घेऊन येऊ शकतात.
Ramchandra dispatched Hanuman immediately.
श्रीरामांनी हनुमानाला लगेच पाठवले, ती वनस्पती घेऊन ये.
In one jump, Hanuman went from Sri Lanka, battlefield, all the way to the Himalayas.
केवळ एका उडीतच हनुमान श्रीलंकेतील युद्धभूमीवरून हिमालयापर्यंत गेले आणि तिथे महोदय पर्वतावर गेले. परंतु त्यांना औषधी वनस्पती मिळाली नाही.
And there was the Mahodaya mountain, but he couldn't find the herb.
पण Hanumanji त्याच्यामुळे विचलित होणारे नव्हते.
But that was not going to distract Hanumanji.
त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलला आणि आपल्या एका हातात धरून ते एका उडीतच पुन्हा श्रीलंकेला परत आले.
He lifted the entire mountain and holding it in one hand, one jump returned to Sri Lanka.
वानरांचे वैद्य Sushen औषधी गोळा करण्यासाठी गेले.
The monkey doctor, Sushena, went to collect the herb.
जेव्हा लक्ष्मणाने त्या औषधीचा सुगंध घेतला, त्यांची शुद्ध परत आली.
As soon as Lakshman smelled it, he was brought back to consciousness.
Ravan पुन्हा पूर्णपणे ताजातवाना होऊन युद्धासाठी निश्चयी आणि तयार होऊन नगरातून बाहेर आला.
Ravana came out from the city again, fully rejuvenated, determined, and ready for battle.
त्यावेळेस इंद्राचा Sarathi Matali इंद्राच्या स्वतःच्या सुवर्ण रथासोबत प्रकट झाला आणि म्हणाला, माझ्या स्वामींनी हा सर्व शस्त्रांनी युक्त असलेला रथ रावणाबरोबर युद्ध करताना आपल्याला वापरण्यासाठी पाठवले आहे.
At that time, the charioteer of Indra, Matali, appeared with Indra's own personal golden chariot and said, my Lord has sent this chariot as a service for you to fight against Ravana.
ते खूप भीषण युद्ध होते. जेवढे ते युद्ध शस्त्राचे होते तेवढेच ते शब्दांचेही होते, जी क्षत्रियांची अभिजात युद्धपद्धती आहे.
Fully equipped with all weapons, it was a very great fight.
Shriram अतिशय धारदार बाणांनी रावणाला संपवू इच्छित होते.
There was as much a fight with words as there was with weapons, which is the way Kshatriyas classically fight.
त्यांनी त्यांचे सर्व हात कापून टाकले, परंतु लगेच वीस नवे हात उगवले. त्यांनी सर्व दहा शीश कापून टाकले, लगेच सर्व दहा शीश पुन्हा उगवले.
Ram, with very sharp arrows, wanted to finish Ravana off.
Ravan वासनेचे प्रतिनिधित्व करतो.
He cut off all his arms, but immediately twenty arms grew right back.
तो मूर्तिमंत वासना म्हणजे काम आहे. काम, क्रोध, अभिमान, लोभ आणि मोहाचा राक्षस.
He cut off all ten heads.
या सर्व राक्षसांनी आपल्या मनामध्ये आणि इंद्रियांमध्ये त्यांचे राज्य स्थापित केले आहे.
Immediately, all the ten heads grew back. Ravana represents lust.
त्यांनी आपल्यावर विजय मिळवला आहे आणि ते अतिशय सामर्थ्यवान आहेत, कोणत्याही मानवापेक्षा अधिक सामर्थ्यवान.
He is lust personified. Kama, demon of lust, anger, pride, greed, anger, illusion.
आपले मन आणि इंद्रिये प्रतिकार करू शकणार नाहीत इतके सामर्थ्यशाली.
These demons have made their kingdom in our minds, in our senses.
केवळ परमपुरुषोत्तम भगवानच या राक्षसांवर विजय मिळवू शकतात.
They have conquered us.
भगवंत त्यांच्या पवित्र नामामध्ये प्रकट झाले आहेत आणि तेच आपले आश्रय आहेत.
They're powerful, more powerful than any human, more powerful than our mind or senses can withstand.
सर्व संकटापासून तेच आपले संरक्षक आहेत.
Doctor Sushena went to collect the herb.
जरी आपण आपल्या हृदयातील काम, क्रोध, मद इत्यादी राक्षसी गुणांच्या विरोधात लढाई केली आणि जरी आपण त्यांना हरवले तरी ते पुन्हा आपल्याकडे येतात.
As soon as Lakshman smelled it, he was brought back to consciousness. Ravana came out from the city again, fully rejuvenated, determined, and ready for battle.
Prabhupada म्हणाले, जेव्हा आपल्याला वाटते की आपण प्रगती केली आहे, जेव्हा आपल्याला वाटते की आपण हे पार केले आहे, जेव्हा आपल्याला वाटते की आपण शुद्ध भक्त झालो आहोत, तेव्हा ही वाईट शीश पुन्हा प्रकट होतात.
At that time, the charioteer of Indra, Matali, appeared with Indra's own personal golden chariot and said, my Lord has sent this chariot as a service for you to fight against Ravana.
रावणासारखे वाईट वासनेचे शीश बाहेर येते. खूप अवघड आहे. Ram शीश मागून शीश, शीश मागून शीश कापत होते.
Fully equipped with all weapons, it was a very great fight.
बिभीषणाने श्रीरामांना समजावले, रावणाला हृदयामध्ये अमृत असण्याचे वरदान मिळाले आहे.
There was as much a fight with Is that was with weapons, which is the way Kshatriyas constantly fight.
त्याच्या हृदयात अमृत भरलेले आहे. जोपर्यंत तेथे ते आहे कोणीही त्याला हरवू शकत नाही.
Ram, with very sharp arrows, wanted to finish Ravana off.
केवळ एकच मार्ग आहे, तुम्हाला त्याचे हृदय भेदावे लागेल. आणि ती वस्तुस्थिती होती.
He cut off all his arms, but twenty arms grew right back.
ज्ञानयोगी, अष्टांगयोगी हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे काम, क्रोध, लोभ, मद आणि मोहाच्या शत्रूंवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करत असतात.
Cut off all ten heads, immediately.
पण आपण पाहतो की सर्वोत्तम योगी Vishwamitra मुनी, त्यांनी विचारही करू शकणार नाही अशी तपस्या केली.
All the ten heads grew back. Ravana represents lust. He is lust personified, Kama, the demon of lust, anger, pride, greed, anger, and illusion.
परंतु हजारो वर्षे अशी तपस्या करूनही काम वासनेचे वाईट शीश पुन्हा प्रकट झाले आणि त्यांचे पतन झाले.
These demons have made their kingdom in our minds, in our senses.
जेव्हा Vishwamitra मुनींनी परमपुरुषोत्तम भगवंतांचा भक्तीद्वारे आश्रय घेतला तेव्हा ते अंतरंगातील शत्रूंवर विजय प्राप्त करू शकले.
They have conquered us. They're powerful, more powerful than any human, more powerful than our mind or senses can withstand.
Krishna भावनामृत हे केवळ आजाराच्या लक्षणांविरोधात युद्ध करण्यास नाही. आपण हे केले पाहिजे, पण त्याचबरोबर त्या आजाराच्या कारणाला दूर केलेच पाहिजे.
Only the Supreme Personality of Godhead can conquer over these demons.
आपण समस्येच्या मुळापर्यंत जायला पाहिजे.
The Lord is pure in his holy names. It is our shelter.
आपल्याला भोगता व्हायचे आहे हे सर्व आजाराचे मूळ कारण आहे.
It is our protection from all danger. When you fight against this monster qualities of lust in our heart, anger, greed, pride, even if we defeat it, we find,
आणि आपण आपले हृदय साफ केले पाहिजे. आणि हे हृदय कसे साफ केले पाहिजे? भगवंतांनी आपल्याला सांगितले आहे की या कलियुगामध्ये केवळ एकच व्यावहारिक मार्ग आहे, चेतो दर्पण मार्जनम.
again, Prabhupada says, its ugly head appears.
श्रीकृष्णांना आपल्या हृदयात प्रवेश देऊन आपण आपले हृदय शुद्ध करू शकतो.
Just when we think we're advanced, just when we think we become transcendental, just when we think that we have become pure devotees,
Shrikrishna हे संपूर्णपणे शुद्ध आहेत. म्हणून या संपूर्ण जगातले हरिनाम हे सर्वोच्च शस्त्र आहे, कारण भगवंत हे त्यांच्या नामापासून भिन्न नाहीत. जेव्हा ते आपल्या हृदयात प्रवेश करतात, जेव्हा ते आपले हृदय शुद्ध करतात, तेव्हा कामवासना, क्रोध, मत्सर, लोभ, मद आणि मोह या सर्व समस्या नष्ट होतात.
ugly Ravana-like head of lust appears, ready to. So Ram was cutting head after head after head after head. Vibhishan explained to Ram, there is nectar that has been bestowed by whom Ravana has received nectar in his heart.
हरिनाम संकीर्तन हे संपूर्ण मानवजातीच्या सर्वोच्च वरदानाची असीम महिमा आहे. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
As long as the names of the
You were listening to Radhanath Swami on the sacred connect dot com.